एरंडोल, चाळीसगाव, पाचोरा. दुसरे तिसरे आहे पुष्पांजली दास, चोपडा, रावेर, भुसावळ. चौथे आहे श्री महेंद्र पाल, जामनेर, मुक्ताईनगर, मलकापूर. ठीक है, उसके बाद का अच्छा, मैं अपना बोल देता हूँ, फिर उसके बाद चलो पुढ पुढच्या स्लाइड. हा, हे आपले काउंटिंगचे राऊंड्स आहे, याची सगळेजण बघून घ्यावा. जळगाव पीसी बद्दल मी सांगतो, उसके बाद आदरणीय पिनाटे साहेब सांगणार रावेरबद्दल. जळगाव शहरामध्ये तीनशे एकोणसाठ, जळगाव ग्रामीण तीनशे चाळीस, अमळनेर तीनशे वीस, एरंडोल नऊ दोनशे नव्वद, चाळीसगाव तीनशे एकतालीस आणि पाचोरा तीनशे बत्तीस. प्रत्येक राऊंडमध्ये, एक राऊंडमध्ये चौदा पोलिंग स्टेशन कव्हर होणार आहे. आणि चाळीसगावमध्ये जे एक पोलिंग स्टेशन आहे, ज्यांच्या म्हणजे ये नाही आलेलं आहे, काय म्हणतो, वो त्यांनी क्लिअर नाही केलं, जो मी आपल्याला आधी आणि सगळे कॅन्डिडेटला सांगितलं, ते आपण काउंटिंगमध्ये घेणार नाही. यदि म्हणजे त्या त्या पोलिंग स्टेशनमध्ये असलेले मतदारपेक्षा कमी डिफरन्स असेल एक आणि दोन नंबरमध्ये, तो त्याच्यासाठी एक अतिरिक्त राऊंड आपण त्या ठिकाणी फिर ऍड करणार आहे. परंतु ते अगर नसेल तर ते काउंटिंगमध्ये येणार नाही त्या संबंधित पोलिंग स्टेशन. तर असं करून आपल्याकडे एकोणीसशे ब्याऐंशी आपल्याकडे टोटल पोलिंग स्टेशन आहे. त्यापैकी राऊंड जो आहे, म्हणजे तुम्ही वजा करा चौदा से, तो किमान कमाल येणार. तो किमान राऊंड I think आहे यहाँ पर एरंडोलमध्ये एकवीस राऊंडमध्ये पूर्ण होईल काउंटिंगची प्रक्रिया, because दोनशे ऐंशी प्लस एक, शेवटच्या राऊंडमध्ये फक्त दहा टेबलचा वापर होणार आणि सव्वीस राऊंडमध्ये पूर्ण होणार जळगाव शहर. तो एकूण राऊंड जो आहे सव्वीस राहणार. रावेरबद्दल मी पिनाटे साहेबांना विनंती करतो.
रावेरमध्ये एकोणीसशे चार मतदान केंद्र आहेत आणि चार मत चार मतदारसंघामध्ये तेवीस राऊंड्स आहेत. चोपडा, रावेर, भुसावळ आणि मुक्ताईनगर. आणि सगळ्यात कमी राऊंड आहेत मलकापूरमध्ये बावीस आणि जामनेरमध्ये जास्त सर्वात चोवीस.
कुछ नहीं, दस ही.
म्हणजे जळगावमध्ये हायेस्ट राऊंड सव्वीस आहे आणि रावेरमध्ये हायेस्ट राऊंड चोवीस आहेत जामनेरमध्ये.
ठीक आहे, चलो पुढे पुढे पुढे. अरे, नेक्स्ट स्लाइड करा मिलिंद.
ते
एकच स्लाइड आहे.
बॅक बॅक ते चौदा चौदा टेबल जे आहेत, प्रत्येकाला चौदा टेबलची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक ए सीमध्ये चौदा टेबल असतील काउंटिंगसाठी, ते मागच्या स्लाईडमध्ये दाखवलं.
आणि एक टेबलवर स्टाफिंग पॅटर्न असा राहणार आहे.
पुढची नेक्स्ट.
एक नेक्स्ट स्लाइड, नेक्स्ट.
हां, तो एक टेबलवर तीन अधिकारी बसणार, दो अधिकारी और एक सहाय्यक बसणार, सॉरी. तो एक अधिकारी राहणार जो मतमोजणी सुपरवायझर जो आपण म्हणतो, त्याबरोबर एक मायक्रो ऑब्झर्वर बसणार आणि त्याबरोबर एक काउंटिंग असिस्टंट बसणार. ठीक आहे, तो त्या तीन जण बसणार. काउंटिंग असिस्टंट जो कंट्रोल युनिट आहे ते आपल्या हातात धरून ते दाखवणार संबंधित एजंट्सला आणि micro observer as well as आपला काउंटिंग सुपर काउंटिंग सुपरवायझर दोनों त्याच्यामध्ये नोंद करणार. प्रत्येक कॅन्डिडेटला की किती मत मिळाला, कॅन्डिडेट वन, उसके बाद मत, कॅन्डिडेट टू मत, कॅन्डिडेट थ्री, असे करके ते मत मत त्या ठिकाणी दाखवतात. ठीक आहे, आणि त्या पद्धतमध्ये ते त्या ठिकाणी बघणार की नेमकी किती मत मिळालेलं आहे. हे पूर्ण प्रक्रिया काउंटिंगची राहणार आहे. याच्यामध्ये काउंटिंगमध्ये बेसिकली तीन भाग आहे, मी आपलं परत सांगतो. एक भाग आहे तुमच्या पोस्टल बॅलेट आणि ई टी पी बी एसची काउंटिंग. ठीक आहे, त्याच्यामध्ये परत दोन विभिन्न प्रकार आहे. ई टी पी बी एस मध्ये सर्वप्रथम स्कॅनिंग होणार. ई टी पी बी एस स्कॅनिंगसाठी सहा टेबल जळगाव, चार टेबल रावेर. आणि एक बार स्कॅनिंग झाल्यानंतर आपण तेरा ए, तेरा बी, तेरा सी, तेरा ए असतो वो एनवलोप, तेरा बी असतो डिक्लेरेशन आणि तेरा सी असतो वो बॅलेट, बरोबर ना?
C A B C A B C
हा, C A B, sorry, उलटा उलटा उलटा. तेरा सी असतो एनवलोप, तेरा बी असतो डिक्लेरेशन, ए असतो ballot, B ballot, A A declaration,
A A declaration, B ballot, A declaration, C A B
C A B cap. हा बरोबर,
cap,
परत परत करून टाकू. C
C A B C A म्हणजे C म्हणजे outer cover.
C envelope, outer cover envelope म्हणजे पाकिट,
Outer outer कव्हरमध्ये दोन दोन वस्तू असतील. एक आहे डिक्लेरेशन तेरा एचं आणि बी म्हणजे छोटं पाकिट, त्याच्यामध्ये बॅलेट पेपर असतं. डिक्लेरेशन करेक्ट असेल तरच आपण बी उघडणार.
ठीक आहे. तो सबसे पहले उसमें होणार स्कॅनिंग, स्कॅनिंग नंतर सी ए बी, तेरा सी, तेरा ए, तेरा बी, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर त्याची काउंटिंग आपला हे होणार, सहा टेबल इकडे, चार टेबल तिकडे. तो असे हे आपलं बॅलेट पेपर काउंटिंग. याच्यामध्ये ई टी पी बी एस जो आहे, इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट, हे आहे आपले डिफेन्स पर्सनलसाठी. त्याला आपण बाय म्हणजे ईमेल म्हणजे एक त्यांच्या इलेक्ट्रॉनिकली आपण त्यांच्या बॅलेट पेपर पाठवला होता, त्यांनी प्रिंट करून तिथून एक डायरेक्शनमध्ये पाठवलं. आणि दुसरे जो दोन प्रकारचे बॅलेट पेपर आहे, एक प्रकार आहे जो आपला होम वोटिंगमध्ये आपले गेले होते आणि दुसरा जो वोटर फॅसिलिटेशन डेस्क स्थापन करण्यात आली होती प्रत्येक ट्रेनिंग सेंटरला इतर ठिकाणी, त्या वोटर फॅसिलिटेशन डेस्कवर लोकांनी जो मतदान केला. आणि तिसरा प्रकार आहे की ज्यांनी ये पाठवलं आपलं बाय पोस्ट पाठवलं. बाय पोस्टसाठी शेवटचा क्षण आहे सात एकोण साठ, सेवन फिफ्टी नाईन पर्यंत जेवढं आले म्हणजे आठ वाजेपर्यंत जेवढं आले त्याला आपण स्वीकारणार. आठ वाजता बरोबर बंद होणार.
बॅलेट पेपर घेणार. चार तारीख जुलै, चार तारीख जून दोन हजार चोवीस. ठीक आहे, ये झाला बॅलेट. और और जो ईव्हीएम काउंटिंग आहे, म्हणजे एक आहे E T P B S counting, scanning plus ballot paper उघडणं, दुसरा डायरेक्ट आपलं बॅलेट पेपरवर, और तिसरा प्रकारचं काउंटिंग आहे जो ईव्हीएम काउंटिंग आहे, जो प्रत्येक ए आर ओ आपल्या आपले मध्ये करणार. चौदा टेबल्स प्रत्येक समोर राहणार आणि दोन अतिरिक्त टेबल आहे, एक आय टीचा टेबल आणि एक टॅलीचा टेबल. आणि प्रत्येक टेबलवर ऍक्च्युली तीन तीन लोक आहे. तो चौदा इंटू तीन झालं किती?
Forty two
बेचाळीस इंटू सहा
forty eight.
दोनशे चौपन्न, फॉर्टी टू नाही दोनशे बावन्न, टू हंड्रेड फिफ्टी टू, दोनशे बावन्न जण झाले. तर एवढं लोक आपलं ईव्हीएमच्या काउंटिंग प्रक्रियेमध्ये आहे. दोनशे बावन्न प्लस दहा, तीन इंटू म्हणजे चार, चार चार आठ, म्हणजे उसका प्रत्येक टेबल तीन तीन है, प्लस टॅलिंगसाठी तीन, बाकी इसके लिए तीन, और उसके आर ओ बरोबर तीन, ए आर ओ बरोबर तीन, तो तीन तीनची फॉर्म्युला आहे प्रत्येक टेबलवर. तो असं अगर आपण टोटली केलं, हा टोटली केला तो आपल्याकडे, आणि प्लस प्रत्येक एजंटला, प्रत्येक प्रत्येक कॅन्डिडेटला प्रत्येक टेबलसाठी एक एजंट नेमता येतो. सब सब मिला मुला के जवळपास तीन हजार पेक्षा जास्त लोकांना एंट्री कार्ड वगैरे आदरणीय एस पी साहेब तपासून आतमध्ये पाठवतात. एवढं लोक राहणार, किमान तीन हजार दोन मतदारसंघ फार मोठा आहे. उसको सोडून पत्रकार आहे, उसको सोडून कामगार आहे, तो चांगल्या म्हणजे मोठी गर्दी त्या ठिकाणी राहतो. ठीक आहे, ओके. हे झालं आपलं काउंटिंगची प्रक्रियाच्या संदर्भात.
स्टार्टिंग कोणाची होईल?
हा, एक सेकंड एक सेकंड सांगतो.
काउंटिंग कोणाची स्टार्टिंग?
उसके बाद मी आता ये सांगतो तुम्हाला लास्ट विषय जो मला सांगायचा आहे, फिर आदरणीय एस पी साहेब सांगतील. एक एक सेकंड. आपल्याकडे टोटली चौदा रिपोर्ट आपल्याला भारत निवडणूक आयोगाला पाठवायचा आहे. चौदा रिपोर्ट जो आपण तीन तीन तारीखला एक, चार चार तारीखला तेरा आहे और तीन तारीखला रात्री एक रिपोर्ट, असं चौदा रिपोर्ट आपल्या काउंटिंगला जाणार. आणि सर्वात महत्वपूर्ण म्हणजे एकवीस सा सी, एकवीस सी म्हणजे डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट. आणि त्याबरोबर आदरणीय सेक्रेटरी जनरल, महासचिव लोकसभा, त्यांनी एक पत्र पाठवलेलं आहे हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये. त्या पत्र विनिंग कॅन्डिडेटला द्यायचे, त्याला लोकसभामध्ये आयडेंटिटी कार्ड वगैरे भरपूर गोष्टी त्याच्यावर विनिंग कॅन्डिडेटसाठी मेन आहे एकवीस सी प्लस सेक्रेटरी जनरल साहेबांचं पत्र. आता मी एक सिक्वेन्स ऑफ इव्हेंट सांगतो, काय काय गोष्टी आपला आहे, वो माझा लास्ट है, उसके बाद सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स. हाँ सॉरी, ठीक आहे. तो सिक्वेन्स ऑफ इव्हेंट सुरू होतो तीन तारीखला. तीन तारीखला सेकंड रँडमायझेशन तीन तारीखला राहणार आहे, म्हणजे सोमवारच्या दिवशी. ठीक आहे. सेकंड रँडमायझेशन झाल्यानंतर पहिला रँडमायझेशन म्हणजे स्टाफ आपण ऑलरेडी घेतलाय. सेकंड रँडमायझेशन म्हणजे एकूण किती स्टाफ ऍक्च्युअली ड्युटीवर लागणार आहे त्याची एक प्रशिक्षण राहणार आणि ड्रिल आपण घेणार. ठीक आहे. ते तीन तारीख म्हणजे उद्या पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे. डमी रन वगैरे आपण करून घेणार. A B C D candidates जोडून आपण डमी रन पूर्णतः करून घेणार. अब सुरू होतो चार तारीखला. असं असा प्रक्रिया आहे. सकाळी पाच वाजता सकाळी पाच वाजता आपला ये राहणार आहे थर्ड रँडमायझेशन. कोणसे टेबलवर कोण बसणार, thank you, कोणसे टेबलवर कोण बसणार, कोणसे टेबलवर कोण बसणार या ठरवण्यासाठी थर्ड रँडमायझेशन सकाळी पाच वाजता, चार वाजता सकाळी पाच वाजता, चार तारीखला सकाळी पाच वाजता सुरू होणार. ठीक आहे. ये प्रक्रिया सहा वाजेपर्यंत पूर्ण आपण करणार. सगळे कॅन्डिडेट अथवा त्यांचे एजंटला सकाळी साडेसहा वाजता आपण एंट्रीसाठी बोलवलेलं आहे. साडेसहा पासून आपण एंट्री देणार सुरू करणार आहे. कॅन्डिडेट्स आल्यानंतर साडे साडेसात वाजता से सात पंचेचाळीस सात साडेसात वाजता आपण गेट उघडणं सुरू होणार करणार आहे सगळे. साडेसात
सेवन.
सेवन चलो सात वाजता सुरू करणार. सात पंचेचाळीस पर्यंत आपलं पूर्ण करायचं.
कारण बरेच गेट उघडायचे आहेत.
आपल्याकडे बारा तीन दो लॉक पर गेट अपेक्षित होता, आपण एक दोन सहा लॉक पर गेट लावून टाकलेलं. सहा लॉक पर एक पर गेट. एक और गोष्टी सांगतो, माझ्याकडे बहुत कधी कधी सडनली दोन तीन पत्रकारांचा फोन येतो की म्हणजे सीसीटीव्ही बंद पडला, सीसीटीव्ही बंद पडला. इसका तुम्ही अजिबात काळजी करू नका. दोन पॅरलल सेट सीसीटीव्ही लावून घेतलेला और एक व्हिडिओग्राफर पॅरलली लावून घेतला. ठीक आहे. तो बारा कॅमेरा के जगह छत्तीस लावून टाकलेला आपण, छत्तीस. ठीक आहे. सात पंचेचाळीस पर्यंत सगळे स्ट्रॉंग रूम आपण उघडून घेणार. एक और गोष्टी जो मला करावं लागेल आणि माझे दोन डेझिग्नेटेड ए आर ओला करावं लागेल आणि पिनाटे साहेबांना करावं लागेल, आपले चाबी जो आहे ते आपले ट्रेजरीला आहे. आपले जिल्हा ट्रेजरी, एरंडोल ट्रेजरी आणि Bhusawal treasury, sub treasury Erandol, sub treasury Bhusawal. तिथून चाबी पण सकाळी आणावं लागेल ट्रेजरी ओपन करून. बरोबर आठ वाजता आपला पोस्टल बॅलेटची काउंटिंग सुरू होईल. सव्वा आठ पर्यंत आपल्याला start of poll report Bharat निवडणूक आयोगाला पाठवायचा आणि साडेआठ वाजता ईव्हीएमची काउंटिंग सुरू.
ओके, ठीक आहे, ओके.
मीडिया रूम मीडिया रूम मीडिया रूम
एका राऊंडला किती कालावधी?
हा, एका राऊंडला साधारण वीस ते तीस मिनिट लागतो.
एका राऊंडला किती कालावधी?
उसमें सिग्नेचर घ्यायला दहा मिनिट. देखो, ऐसे आहे, एक राऊंड मध्ये चार मिनिट, म्हणजे जळगावला चार से सात पाच मिनिट एक म्हणजे सगळे कॅन्डिडेटची यादी दाखवायला लागतो. या आणना वापस ठेवणं पाच मिनिट और इसको सोडून रावेरला सात मिनिट उजळणी प्रक्रियासाठी लागणार. उसको सोडून एजंट्सला दाखवून त्यांचं सिग्नेचर घेणे, ठीक आहे,
सिग्नेचर घेणे, उमेदवार नाही, मतं गिनणे, याच्यामध्ये एक वीस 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 मिनिट ऑन अन ॲव्हरेज असं गृहीत धरू आपण.
फिर टॅलिंग करणे वीस ते पंचवीस मिनिट ॲव्हरेज लागतो.
तर एका राऊंडला तुम्ही निकाल कसा जाहीर करणार मग? राऊंड नंतर
दर दर राऊंड मध्ये आहे ना, राऊंडचा निकाल जाहीर करत राहणार,
दर राऊंडला म्हणजे अर्धा अर्धा निकाल तयार करणार.
अर्धा अर्धा तासाने निकाल येत राहतील. एनकोरवर आपण टाकलेला आहे, result dot E C I dot in मध्ये अधिकृत निकाल आपल्याला मिळत राहणार आहे. Result dot E C I dot G O V dot in करके वेबसाईट आहे, त्या ठिकाणी अधिकृत निकाल दर राऊंड नंतर मिळत राहणार,
जिओ डॉट इन.
अधिकृत निकाल.
तर आणि बाहेर कुठे फ्लेक्स लावले का त्याच्या बाहेर लोकांना कळण्यासाठी किंवा किती मतं मिळाली?
वो आपलं डिजिटल बोर्ड वगैरे लावलं ना प्रेस रूम
बोर्ड लावले का?
नाही, प्रेस रूमला नाही,
नाही, बाहेर बाहेर नाही का?
बाहेर
माईक लावलेला आहे.
ऑनलाईन ऑनलाईन आपोआप दिसतो ना.
नाही, माईक असतो
माईक माईक.
त्या आपल्याकडं तिथे व्यवस्था करू आपण आपल्यापर्यंत
नाही, नाही आपल्याला नाही, इथं मध्ये बाहेर म्हणजे लोक
मीडिया रूमपर्यंत येईल व्यवस्था करू आपण.
नाही, तिथं नाही लाव.
साऊंड सिस्टम काही लावणार आहे?
हा, साऊंड सिस्टीम आहे.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस होती भरपूर बरेच लावलेली नाही.
बाहेर एक डिस्प्ले लावला होता सर, ते सगळं बाहेर कळायचं जे कार्यकर्ते
ठीक आहे, वो टाकून देऊ, कोई बात.
आणि इकडचं सुरू राहणार आहे का सर? अल्प बचत भवनमध्ये आपण सी सी टी व्हीचा हे केलेला होता अल्प बचत.
किती निकाल लागेल वेळ?
म्हणजे गर्दी एक ठिकाणी टाळण्यासाठी वो मी कर वो मी बघतो, करा करायचं करून टाकू.
एकदम बाहेर सर, एकदम रोडावर तिकडे काउंटिंग ठिकाणी एकदम रोडावरती लावला ना फ्लेक्स, म्हणजे लोक तिकडे तिकडे येणार लोक.
उधर की बात कर रहा
वो बघ.
हूँ.
निकाल किती वेळ पूर्ण होईल असं काउंटिंग करून?
देखो, अच्छा, काउंटिंग झाल्यानंतर आपला जो पुढच्या लास्ट प्रोसेस आहे, पाच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या डायरेक्शन प्रमाणे रँडमली सिलेक्ट केलेल्या पाच व्हीव्हीपॅटची आपल्याला व्हेरिफिकेशन करायला करायचं आहे. त्याच्यामध्ये जरासा वेळ लागतो.
व्हीव्हीपॅट पाच.
हा, पाच और उसके बाद फायनली डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट.
मीडिया रूमपर्यंत अलाउड आहे मोबाईल
हा, मीडिया रूम पर्यंत मोबाईल अलाउड आहे.
पुढं नाही, मोबाईल पुढं अलाउड राहणार नाहीत.
पुढे सेंटरपर्यंत आपल्या.
फक्त सेंटरपर्यंत राहतील, त्याच्या पुढं नाही.
मीडिया मीडिया रूम जिथं केलेली आहे तिथपर्यंत मोल मोबाईल अलाउड राहतील.
हां, मध्ये नसेल ना?
जेव्हा तुम्हाला आत यायचं आहे, साहेब तुम्हाला राऊंडला घेऊन येतील
राऊंडला येतील त्यावेळेस.
ओके ओके, चालेल चालेल.
बॅचेसमध्ये. बॅचेसमध्ये घेऊन येताना मोबाईल किंवा बाकी कॅमेरा वगैरे काही अलाउड नाही.
जमा करून जमा करून जमा करून घेऊ त्यांच्याकडे.
हां हा ठीक आहे, ते साहेब राहतील, तुमचे इन्चार्ज तेच आहेत. पुढं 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 ठीक आहे, पुढं झालं.
दाखवा भाई.
हां झालं, ते झालं, हे पण झालं आहे. ते काउंटिंग हॉल लेआउट दिलेलं आहे तुम्हाला, ऑलरेडी माहिती आहे सगळं.
हे लेआउट आहे.
पुढं
लेआउट कळलं का सगळ्यांना?
काय
नाही.
इथून कळलं का?
इकडे कळणार नाही, इकडे इकडे.
रावेरमध्ये जरा एजंट्सची संख्या जास्त असल्यामुळे त्यांची जागा जरासं जास्त आहे, टेबलसाठी जागा जरा हलकासा कमी आहे. ओ, काउंटिंग सेंटरची फोटो दाखवू शकतो ना?
असं तर बाहेरून काय
मिलिंद दाखव ना. त्यापर्यंत एस पी सर, मी एस पी साहेबांना विनंती करतो की पोलीसच्या बंदोबस्त
नमस्कार. काउंटिंग डेचा बंदोबस्त पोलिसांचा एकूण दोन ॲडिशनल एस पी, दोन डी वाय एस पी दर्जाचे अधिकारी आणि चार पी I दर्जाचे अधिकारी, बावीस ए पी I आणि पी एस I दर्जाचे अधिकारी, तीनशे एक्केचाळीस पोलीस कर्मचारी आणि महिला कर्मचारी एकावन्न अशी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत दोन आर सी पीचे स्ट्रायकिंग राहील आणि तिथं ऑलरेडी म्हणजे आता जे दिवशी वोटिंग झालं ते दिवशीपासून स्ट्रॉंग रूमला लावलेले दोन एस आर पीचा कंपनी आहे आणि दोन सी आर पी एफच्या कंपनी देखील तिथं बंदोबस्तात आहे. ही झाला आपला काउंटिंग डेचा तिथला स्ट्रॉंग रूम आणि जवळपासचा बंदोबस्त आहे. आणि तिथं जे क्राऊड येणार आहे ते सर्व्हिस रोड आहे. सर्व्हिस रोड दोन्ही आम्ही रिकामी ठेवणार आहे त्या दिवशी. ते सर्व्हिस रोड आम्ही पार्किंग म्हणून क्राऊडसाठी जे पब्लिक येणार आहे पब्लिकला ते पार्किंगचा जागा म्हणून आम्ही वापरणार आहे. आणि पोलिंग एजंट येणार आहे आणि पत्रकार आहे आणि पोलिंग स्टाफ आहे, त्याच्यासाठी थोडा तेच एम I D सीमध्ये एफ सी आयचं गोडाऊनचा जाणारा रस्ता लेफ्ट साईडमध्ये एक एफ सी आयचंच एक ओपन जागा आहे, त्या जागा आम्ही पार्किंगसाठी घेतलेल्या आहे आणि त्या जागावर आम्हाला पार्किंगच्या फॅसिलिटी करण्यात आलेलं आहे. आणि त्याच रस्त्यावरच आम्ही जे पब्लिक उभा राहण्यासाठी तिथं शेड वगैरे लावण्यात आलं आणि शेड आणि त्याच्यासोबत लाऊडस्पीकरचे देखील फॅसिलिटी करण्यात आलेलं आहे. तिथं त्यांना फॅसिलिटी सर्व जिल्हाधिकारी साहेब महोदयचं तर्फे ती सर्व फॅसिलिटी तिथं होत आहे. आणि आतमध्ये जाणारे लोकांचं प्रत्येकांकडनं ओळखपत्र पाहिजेत, जिल् जिल्हाधिकाऱ्यांकडनं पाहिजेत, म्हणजे पत्रकार असो, पोलिंग एजंट असो, पोलिंग स्टाफ असो, विदाऊट I D म्हणजे आम्ही कोणाला सोडणार नाही. आणि ऑलरेडी आता पिनाटे साहेबनी सांगितलेलं आहे, फक्त पत्रकारांना जे मीडिया रूम आहे, मीडिया रूमपर्यंत मोबाईल अलाउड आहे. ते मीडिया रूमचं पुढं आपल्याला मोबाईल कोणाला अलाउड नाही आहे. खास करून जे पोलिंग एजंट्स आहे, काही लोकांना कन्फ्युजन असू शकतं, त्यांना कोणालाही म्हणजे आतमध्ये सोडतानाच आम्ही मोबाईल फोन अलो करणार नाही.
सर, फक्त एक मीडियाचे जे पासेस आहेत ना, असे आहेत, ग्रीन कलरचं आहे फक्त त्याच्यावरची, तेवढं आपल्याला सांगावं लागेल. आणि हे निवडणूक आयोगाकडून आलेले पासेस आहेत.
निश्चित. येस, मीडियाचं जे काय आहे पासच पाहिजेत, म्हणजे तिथं आपल्याला आमचं काय डिस्क्रिप्शन राहणार नाही, ती पहिला तुम्ही सर्वांनी नोंद घ्यावी. आमचं काही डिस्क्रिप्शन राहणार नाही, कोणाचं म्हणजे तिथं फोन केलं किंवा कोणी फोन केलं असं कोणाचं डिस्क्रिप्शन राहणार नाही. So everything will be with passes only, without passes कोणी आतमध्ये जाणार नाही, ही एक गोष्ट. आणि ही झालं ते दिवशीचं जे तिथं स्ट्रॉंग रूम आणि वोटिंग वोटिंग एरियाचा बंदोबस्त झालेला आहे.
एक ही जगह रख बस.
आणि त्याच्याऐवजी म्हणजे जिल्हाभरात सर्व पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग आणि जिथं जिथं संवेदनशील आहे त्या ठिकाणी म्हणजे आम्ही फिक्स्ड पॉईंट देखील ठेवण्यात आलेला आहे. आणि जे मागील निवडणुकामध्ये दोन हजार एकोणीस असो, चौदा असो किंवा ग्राम ग्रामीण लेवलवर लोकल बॉडीचं इलेक्शन, ही सर्व इलेक्शनमध्ये कुठे काही फ्रिक्शन आहे, इतिहास आहे, अशा ठिकाणी आम्ही खास करून तिथं बंदोबस्त वगैरे ठेवण्यात आलेला आहे. आणि जिल्हाभरात म्हणजे ज्या तुम्हाला माहिती आहे इलेक्शन कालामध्ये आम्ही जवळपास पाच हजार प्रतिबंधक कारवाई घेण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत वीस एम पी डी एचा कारवाई करण्यात आलेला आहे आणि जवळपास चाळीस एक लोकांना तडीपार देखील आपण केलेला आहे. आणि आत्ता वोटिंग डेसाठी दोनशे एक लोकांना आम्ही एकशे चौवेचाळीस दोन प्रमाणे संबंधित एस डी एमकडनं ऑर्डर घेत आहेत. आम्ही त्यांना तीन दिवसासाठी जे काउंटिंग आणि सर्व तीन दिवसासाठी जळगावच्या बाहेर पाठवण्यात येत आहे. दोनशे एक लोकांना आम्ही सर्व नाव नाव वगैरे तयार केलं, त्याचे प्रस्ताव तयार केला. उद्या संबंधित एस डी एमकडनं आम्ही ते आदेश घेणार आहे आणि त्यांना तीन दिवसासाठी बाहेर पाठवणार आहे. आणि जे वोटिंग झाल्यानंतर, वोटिंग सर्व प्रक्रिया झाल्यानंतर कोणालाही रॅली काढायला आम्ही परमिशन देणार नाही. सुरुवातीच्या तीन दिवसात किमान दोन दिवस आम्ही रॅली काढायला कोणाला परमिशन देणार नाही, वोटिंगच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर काय कोणाला काढायचं असेल तर रितसर त्यांनी परमिशन मागू शकतं आणि परमिशन जे काही कंडिशन्स बघून म्हणजे योग्य वाटेल आणि ते योग्य वाटेल त्याप्रमाणे आम्ही अटी शर्ती टाकून आम्ही विचार करण्यात येईल. सर्व बंदोबस्त तयार आहे, म्हणजे पोलिसांचं सर्व सर्व वर्कआउट करण्यात आलेला आहे. कोणताही प्रॉब्लेम होणार नाही अशा आम्हाला पूर्ण खात्री आहे.
Thank you S P साहेब. मिलिंद, दाखव काउंटिंग सेंटर, काउंटिंग सेंटरचे फोटो दाखवतो.
फुल स्क्रीन करा. नहीं नहीं, फुल स्क्रीन, फुल स्क्रीन, उसके बाजू वाला लास्ट.
फुल स्क्रीन ही है वो.
हाँ, तो ये वीवीपैट काउंटिंगचा बूथ है.
हम्म?
यहाँ पर जो दो टेबल, एक एक म्हणजे पिंजरासारखा आहे छोटासा, त्या ठिकाणी दोन जण बसून व्हीव्हीपॅटचं काउंटिंग करणार शेवटी सगळं. पुढे
निकलना तो बोलो.
उस ऐका ना, वो सगळे कॉपी करून स्क्रीन ये करा ना, सगळ्याला ये करा.
दिखा रहे अपने को.
और, और एक
कंट्रोल सी दाबून.
हम्म. अरे फिर दिखाने का बोला फिर देखने का बोला.
सर, तसं येणार नाही ते. लेफ्ट क्लिक करून सर गुगलच्या पिक्चरमध्ये येईल ते. तसं येणार नाही ते.
फुल स्क्रीन करा. नेक्स्ट. तुम लोग को बोला था इसको पीपीटी में नहीं.
सर,
कंट्रोल ए करा.
तसं येणार नाही ते.
छोड़ो छोड़ो, एक एक करके दिखाओ. ये आपले एजंट्सला बसण्याची जागा आहे. रावेरमध्ये दोन रो आपण लावलेले. अरे, वो वाला कौन सा ओपन विथ करा ना, ये क्या एक एक करके दिखा.
ओपन विथ करा सर.
ओपन विथ, ओपन नीचे नीचे नीचे, मध्य मध्ये, शेयर के नीचे, और और नीचे, और नीचे, हाँ.
गुगल पिक्चर, हां, वर वर एक नंबरचं.
गो हाँ, इसमें इसमें थोड़ी दिखेगा क्या?
नेक्स्ट.
नाही सर, ते प्रॉपर्टी.
नहीं होता है इसमें. ये तुम कहाँ करो नेक्स्ट को.
हां, आहे नेक्स्ट आहे त्याला खाली.
नाही तिकडून.
होतं होतं नेक्स्ट होतं खाली आता. हां, तिथं आहे नेक्स्ट. हां, बस.
ठीक है, ये हाँ चलो, ये हमारा रावेर लोकसभा मत, मतदारसंघचा ये एजंट्सला बसण्याची जागा आहे. पुढे ये तुम असं असं तुमचे ये पोस्टल बॅलेटची जागा आहे. ठीक आहे, पुढे ये आपले ये जो कुर्सी आहे याच्यावर आपले कॅन्डिडेट्स या त्यांचे मुख्य एजंट बसू शकतो आणि वरच्या जो स्टेज आहे तिथे आपले आर ओ साहेब बसणार. ही पिनाटे साहेबांची कुर्सी आहे, टेबल. पुढे ये तुमची एक साधारण ये फिर से I think इसका ये पोस्टल बॅलेटची जागा आहे. पुढे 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 ये तुमच्या टॅलिंगच्या टेबल असतो, याच्यावर टॅलिंग होतो, आगे मागे साईडमध्ये बंद करू. हे सी सी टी व्ही आपण पूर्ण प्रक्रियेमध्ये लावलेली आहे. पुढे ये तुमची एक ए आर ओ जो बसतो ना, तो ये एरंडोलच्या ए आर ओ असा बसणार आहे, त्यांचे तीन लोक प्लस टॅलिंगची टेबल. पुढे ये त्यांची काउंटिंगची एक सेट आहे. तर चौदा टेबल, सात सात टेबल, दोनों बाजूला तीन तीन टेबल, एक ठिकाणी डेटा एंट्री. उजवी उजवीकडे जे दिसतो ना तीन टेबल, वहां पे टॅलिंग होणार मॅन्युअली और लेफ्ट साइड जो है ते एनकोरवर डेटा एंट्री होणार. ये आपला ई टी पी बी एसच्या वो स्कॅनिंग मी म्हणत होतो ना, तर ये ये कम्प्युटर आहे स्कॅनिंगसाठी. पुढे झालं. ये आपला वो वेटिंग कक्ष आहे याचा, ऑब्झर्वरचा, हे ऑब्झर्वरचा कक्ष आहे.
ऑब्झर्वर.
बस, thank you. और कोई प्रश्न वगैरह असेल तर
सर, फोटो मिलेंगे हमको?
दिल इनको दे देते.
फोटो तो सर लास्ट का देखे तो होगा काउंटिंग फाइनल. कितने, चार बजेंगे, दो बजेंगे,
चार पाँच बजे.
पहिले नाही बोला,
चार बजेंगे?
देते बोला, दिखा सकते तो
वही वही तो बताया ना, असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी में एक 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 असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी पांच वीवीपैट काउंट करनी है फिजिकली, उसमें टाइम लगने वाले है.
बराबर.
तो एग्जैक्टली कितना है, थोड़ा सा एक घंटे इधर उधर तो
मागच्या वेळेस किती किती वाजता निकाल जाहीर झाला?
चार चार वाजता.
नाही, निकाल जाहीर झाला ना सर, काउंटिंग संपले, निकाल जाहीर करायला रात्री आठ नऊ वाजले,
उशीर रात्री रात्री झालं होतं ते, पण मग निकाल कल संपतेला कोणाला जास्त.
सात सात साडेसात वाजले होते.
साडेसात आठ वाजले होते ना.
त्यांना सर्टिफिकेट
पॅरलली कमी जास्त तेवढाच,
सर्टिफिकेट रात्री आठ वाजता दिलं होतं.
तेच सांगतो, तेवढंच कमी जास्त, प्लस मायनस वन आवर, एक तास बस,
सर्टिफिकेट रात्री रात को आठ बजे आया था.
सर्टिफिकेट आठ बजे ही होगा. वीवीपैट
एका तास मागं पुढे होईल.
कोणी ऑब्जेक्शन घेतो परत रिकाउंटिंग,
कोणी ऑब्जेक्शन घेतला, पत्र दिला,
फर्दर रिकाउंटिंग वगैरे.
कोई राऊंडचे रिकाउंटिंग, पूर्ण इलेक्शनचे रिकाउंटिंग नसतो, पर्टिक्युलर बूथच्या या राऊंडच्या.
नाही.
ओके, और काय प्रश्न कोणाला? शंका कुशंका, प्रश्न?